आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. बत्तीस वर्षानंतर पुन्हा पाखरांचा किलबिलाट, भारत विद्यालयात संपन्न झाला स्नेह मेळावा. उमरगा तालुकाच नाही तर धाराशिव जिल्ह्यात नामांकित असलेल्या स्वतंत्र पूर्व काळात स्थापन झालेल्या भारत विद्यालयातील हजारो विद्यार्थ्यांनी देश विदेशात विविध क्षेत्रात कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. याच शाळेत शिकलेल्या एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षातील दहावीच्या वर्गमित्र मैत्रिणींनी एकत्रित येत तब्बल बत्तीस वर्षांनी स्नेह मेळावा साजरा केला व जुन्या आठवणींना उजाळा देत गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. दिनांक तेरा एप्रिल रोजी भारत विद्यालय येथे मुलांनी एकत्र येऊन शाळेच्या दिनक्रमाप्रमाणे अगोदर परिपाठ घेतला व त्यानंतर वर्गामध्ये बसून पुन्हा एकदा अभ्यासाचा तास अनुभवला. यावेळी प्रथम तात्याराव मोरे आबा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला व प्रशालेचे मुख्याध्यापक श्री शाहूराज जाधव सर व उपमुख्याध्यापक विक्रांत मोरे सर यांचा सत्कार केला. यावेळी प्रशालेस छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर मूर्ती भेट स्वरूपात देण्यात आली. यानंतर पुढील कार्यक्रम the M B resort, Latur road, Chaurasta, Umarga येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती माने एल बी या होत्या. प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व गुरुजन व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दिवंगत विद्यार्थी व गुरुजनांना श्रद्धांजली वाहण्यात आली. महामानवाच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व शिक्षक वृंदांना छत्रपती शिवराय व संत तुकाराम महाराज यांची भक्तिशक्ती ही मूर्ती भेट स्वरूपात देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या बॅचमधील अनेक विद्यार्थी सायंटिस्ट, तहसीलदार, डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, शिक्षक, व्यावसायिक, शेती, समाजकारण, राजकारण अशा अनेक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आपल्या यशस्वी विद्यार्थ्यांना पाहून सर्व गुरुजनांचे मन भरून आले. आपल्या मनोगतामध्ये त्यांनी या भावना व्यक्त केल्या. गुरु शिष्यांचा मिलाप झाल्यानंतर भावनिक वातावरण निर्माण झाले. हातावर खाल्लेल्या छड्या आणि चोरून खाल्लेली चिंचाबोरे यांच्या आठवणी जाग्या झाल्या. यावेळी अभय चव्हाण, अभयसिंह शिंदे, सुधीर रणखांब, सचिन तावशीकर, संतोष सगर, दीपक काळे, बाळू घोडके, विजय गायकवाड, मदन पाटील, हेमलता पवार, कल्पना शहापुरे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन नितीन सूर्यवंशी यांनी केले, तर आभार विक्रम बापू बिराजदार यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गिरीश सूर्यवंशी, नितीन सूर्यवंशी, अभय चव्हाण, पाशाभाई मुजावर, बाळू घोडके, शिवाजी शिंदे, बसवराज लोहार तसेच मदन पाटील, संतोष स्वामी, कल्पना शहापुरे, हेमलता पवार यांनी परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.